बाई बाई.
तर कसं काय भावांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका फ्रेश व्हिडिओ कॉन्टेंट मध्ये. तर आज आपण अशा एका मावशींबद्दल बोलणार आहे, त्यांनी फक्त त्यांच्या घरच्यांनाच नाही तर पूर्ण इंस्टाग्रामच्या फीडला अश्लील बनवून ठेवले.
चल ना, पार्टी दे ना.
पार्टी? अम्मा, तेरी नजर में मेरी कितनी कीमत है?
मग बहुत किंमत आहे तेरी.
वो कीमत में तो मैं 500 देना, पार्टी देने का उनको.
पार्टीच द्यायची आहे तर दादा हातातलं ब्रेसलेट खानवट ठेवून पण दिला असता, त्यांच्याकडून मागायची काय गरज आहे?
डोक्यात गोळी घाली वर त्यांच्या रानात.
एवढी भारी ऍक्टिंग तर रेस 3च्या सलमान खाननं पण केला नाही, जेवढं तर यो करायला लागलाय.
हा, त्या रानाला द्यायचे का पैसे तुला?
व्हिडिओच्या शेवटला आपण हसण्याचा आवाज, रडण्याचा आवाज हे असलं लावतोय, पण रॉयल काशीबाई तर रॉयल आहेत ना, म्हणून व्हिडिओच्या शेवटी हा हॉर्न लावून टाकलाय.
बाई.
यांच्या आवाजाचा हॉर्न जर गाडीला लावला तर समोरच्या 36 गाड्या आपोआप जायला वाट करून देतील. गप बसा यार, नुसता बाई बाई, प्रत्येक ठिकाणी नुसतं बाईच फर्स्ट झाल्या, माणसांना तर राव किंमतच नाहीये.
अहो, परभणीतून. खोट. या गाडीतून बोट.
घरात देवाची फोटो लावले आणि या मावशी असलं बोलायला लागल्या.
बाई.
बुद्धी वाढताना काकू कुठल्या क्षेत्रात होती काय माहिती.
बाई.
जेवढं पहाटेचा अलार्म वाजत नाही तेवढं तरी या काकू वाजायला लागल्या.
मेरा दिल जिस दिल पे फिदा है, शादीशुदा है.
एक दो बच्चों का बाप है हे ऐकून आता 100 वर्ष झाली आणि हे गाणं आता हे काकू म्हणा लागले.
दो बच्चे का बाप है. कोण या कानात बुली घाली काय काय?
काय कॉमेडी आहे यात, उगाच फक्त हसायचं साऊंड इफेक्ट लावले म्हणून हसायचं का? कुठं यात कॉमेडी हेच समजायला झाले. यांच्या व्हिडिओ पेक्षा तर तो भैया गायकवाड परवडला, निदान त्याचं तोंड बघून तर हसायला येत होतं. इथे यांचं तोंड बघून दोन दोन दिवस जेवण पण जाणार नाही.
अहो कुठून?
काम करून आलो.
अहो कुठून?
काम करून आलो.
अहो खोटं बोलायचं नाही.
भारतामधून नेपाळची भाषा शिकायला लागली.
अहो खोटं बोलायचं नाही.
दात बघूनच भीती वाटायला लागली.
मावशीची.
नाद करायचा नाही.
या भावाला एक दिवशी सस्ता पुरस्कार देऊन टाका.
आणि नाद पण करायचा नाही.
आता जाऊ का?
बाई.
बंद करो.
हेच बघायसाठी जर मला रिचार्ज टाकायला लागत असलं तर मी आतापासूनच रिचार्ज टाकायचं बंद करून टाकतो. नाचायलाच हे पण लाज मला वाटायला लागल्या. यांच्यात कोण नीट डान्स करायला लागले एकदा यांना बघा, असं वाटायला लागले बिचाऱ्याला मूळ व्याधाचा त्रास चालू झालाय. या मावशींचं तर लिरिक्स डोंगरावर आणि डान्स आभाळावर करायला लागले. या दादांचं तर काय विचारूच नका, काय प्रॉब्लेम असेल बिचाऱ्याचा काय माहिती. तर बास भावांनो, व्हिडिओला इथंच थांबवून टाका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून टाका, चॅनल वरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका. तर भेटूया मग अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय. वाजवा.